लक्ष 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 लक्ष.
क्रीडासह अनेक क्षेत्रात महाराष्ट्राकडून देशाचे नेतृत्व, राज्यपाल सी पी राधाकृष्णन. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराचे राज्यपालांच्या हस्ते वितरण. महाराष्ट्राचा इतिहास पाहता उद्योग, शिक्षण, सामाजिक सुधारणा आणि क्रीडा क्षेत्र असो, महाराष्ट्राने देशाचे अनेक क्षेत्रात नेतृत्व केलं आहे, असे प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं. आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये यशस्वी होण्यासाठी मुलांना खूप लहान वयापासूनच खेळामध्ये सहभागी करून घ्यावं लागेल, असं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी येथे आयोजित शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस व दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस वितरण समारंभात ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, राज्याचे क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पणन मंत्री जयकुमार रावल, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, आमदार उमा खापरे, अमित गोरखे, शंकर जगताप, प्रशांत बंब, क्रीडा विभागाचे अप्पर मुख्य सचिव अनिल डिग्गीकर, क्रीडा व युवक सेवा आयुक्त हिरालाल सोनवणे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन खेळाडू प्रदीप गंधे यांना, तर सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार माजी राष्ट्रीय कबड्डीपटू संघटक शकुंतला खटावकर यांना वितरित करण्यात आला. शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार प्राप्त खेळाडू शकुंतला खटावकर आणि प्रदीप गंधे यांचे विशेष अभिनंदन करतानाच सर्व पुरस्कार प्राप्त खेळाडूंचे अभिनंदन करून राज्यपाल म्हणाले, आज खेळ हे तांत्रिकदृष्ट्या तसेच शारीरिकदृष्ट्या अत्यंत स्पर्धात्मक झालं आहे. राष्ट्रीयकुल क्रीडा स्पर्धा, आशियाई तसेच ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा अशा आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्या मुलांना खूप लहान वयापासूनच खेळामध्ये सहभागी करून घ्यावं लागेल. शाळा आणि पालकांनी मुलांना खेळ आणि स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे.
खेळांमध्ये अनेक मुली पुढे येत विविध स्पर्धांमध्ये पदके मिळवीत याचा आनंद आहे. गेल्या काही वर्षात आपल्या दिव्यांग खेळाडूंनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये खूप उल्लेखनीय कामगिरी केली आहे. भविष्यात सर्व क्रीडा प्रकारात आपण वर्चस्व गाजवू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. शिवछत्रपतींचे नाव या पुरस्काराच्या माध्यमातून खेळाडूंच्या नावासोबतच लागत आहे असे सांगून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, ही आपण केलेल्या मेहनतीला एक प्रकारची राज्य मान्यता आहे. हा पुरस्कार प्राप्त खेळाडू, प्रशिक्षक, भूतपूर्व खेळाडू आदी सर्वांनीच आपली भूमिका ठरवून आणि खेळाडूंच्या विकासासाठी आपले पूर्ण योगदान देऊ अशा प्रकारची मानसिकता बाळगावी. छत्रपती शिवरायांनी जशी महाराष्ट्राला दिशा दाखवली तशीच महाराष्ट्रातल्या खेळाडूंना दिशा दाखवण्याचं काम सर्व पुरस्कार विजेत्यांनी करावं आणि सर्व प्रकारच्या खेळांमध्ये महाराष्ट्रच प्रथम क्रमांकावर राहील अशा प्रकारचा संकल्प घेऊ असे आवाहन त्यांनी यावेळी केलं. बॅडमिंटन खेळाडू प्रदीप गंधे यांनी अनेक बॅडमिंटन खेळाडू घडवले. त्यांनी महाराष्ट्रात बॅडमिंटनची संस्कृती निर्माण करण्याचं काम केलं. आज खेळांना समाजमान्यता आणि राजमान्यताही आहे. मात्र एकोणीसशे एकोणऐंशी ते ब्याऐंशी साली महिला कबड्डीपटू म्हणून शकुंतला खटावकर राष्ट्रीय स्तरावरील एकशे सहा सामने खेळून अनेक विजय मिळवून दिले आहेत. ही कामगिरी अतिशय अतुलनीय आहे, अशा शब्दात जीवन गौरव पुरस्कार प्राप्त खेळाडूंचे कौतुक मुख्यमंत्री यांनी केलं. आपण पदकांची भरारी पुन्हा एकदा सुरू केली आहे. तथापि आपल्या आता राष्ट्रीय स्तरावर उत्तम खेळ खेळणाऱ्या खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावरही पदके मिळवण्याची गरज आहे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. चांगले खेळाडू असल्यास त्यांना आवश्यकता असल्यास परदेशी प्रशिक्षण देखील देण्याचा निर्णय मागील काळात घेतला आहे. आजच्या स्पर्धात्मक जगात सर्व सुसज्ज व्यवस्थेसोबत गेल्याशिवाय खेळाडूंना चांगल्या प्रकारची स्पर्धा करता येणार नाही, हे लक्षात घेऊन खेळाडूंसोबत त्यांचे प्रशिक्षण, फिजिओ, भौतिक उपचार तज्ज्ञ यांना बरोबर घेऊन जाण्याची परवानगी देण्यात येते. Nashik Laksh news bureau report, Nashik.